नमस्कार मित्रांनो, आता ही सर्वात मोठी बातमी आहे की सोन्याचे भाव हे पडलेले आहेत. खूप सोन्याचे भाव कोसळले आहेत डायरेक्ट, ठीक आहे. कारण ऐन सण सणासुदीच्या दिवशी अशा प्रकारची घटना घडलेली दिसते आपल्याला. मित्रांनो, सोन्याचे मी तुम्हाला टोटल भाव सांगणार आहे. बावीस कॅरेट सोन्याचे काय भाव आहेत, ठीक आहे. त्याचबरोबर चोवीस कॅरेट सोन्याचे काय भाव आहे, त्याच्यानंतर त्याच्यानंतर एक किलोग्राम चांदीचे भाव काय आहे, मी सर्व तुम्हाला डिटेल सांगणार आहे. एक आकड्यावाईज सांगणार आहे, आकड्यावाईज किती आकडा कशाचा आहे सर्व, ठीक आहे. आणि अधिक माहितीसाठी जर तुम्हाला डिटेल आकडा पाहिजे असेल ना तर तुम्ही डि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहू शकता. तर हे बघा मित्रांनो, सोन्या चांदीचं मी तुम्हाला सांगतो. आपण सणासुदीच्या दिवशी सोनं घेतो, ठीक आहे. परंतु काही लोक लग्नाच्या वेळेस तेव्हा सोनं खरेदी करतात, तेव्हा त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी मित्रांनो लग्नाच्या वेळेस तेव्हा भाव जास्त असतात, ठीक आहे. परंतु तुम्हाला सोनं घ्यायची इच्छा असेल तर तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता, कारण या ठिकाणी ऐन दिवाळीसारखे जे सण येऊन राहिले त्यासाठी या ठिकाणी सोन्याचा भाव पडताना किंवा कमी होताना आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो तुम्ही जर बघू शकता तर बावीस कॅरेटचे जे सोनं आहे, बावीस कॅरेटचं सोनं म्हणजे प्युअर सोनं नसतं, त्याच्यामध्ये तांब्याचं प्रमाण असतं, तांबा प्लस सोनं असं ते बावीस कॅरेट सोनं असतं, ठीक आहे. त्याच्यात काही भाग तांब्याचा असतो. तर त्याचा भाव आहे पासष्ट हजारच्या आसपास, म्हणजे पासष्ट हजार आठशे रुपये, काही भागामध्ये पासष्ट हजार नऊशे रुपये, तर काही भागामध्ये पासष्ट हजार दोनशे रुपये अशा प्रकारचा भाव त्या ठिकाणी बघायला मिळतो. तर मित्रांनो अशा प्रकारचे बावीस कॅरेटचे भाव आहे, ठीक आहे. तर तुम्हाला पुण्याला पुण्याला मुंबईला जर चांगले भाव बघायचे असेल मार्केटमध्ये तर पुण्याला जाऊ शकता, मुंबईला जाऊ शकता, नाशिकला जाऊ शकता, औरंगाबादला जाऊ शकता, बुलढाण्याला जाऊ शकता, जळगावला जाऊ शकता, जे जिल्हा लेवलला जिल्हा ठिकाणी तुम्ही जाऊ शकता, कारण त्या ठिकाणी होलसेल माल येत असतो दुरून दुरून म्हणून, ठीक आहे. त्यानंतर जर तुम्ही चोवीस कॅरेट सोन्याबद्दल बोलायचं झालं तर चोवीस कॅरेटला आहे ना एकाहत्तर हजारच्या जवळपास भाव आहे. म्हणजे चोवीस कॅरेट एकाहत्तर हजार दो दोनशे रुपये, एकाहत्तर हजार पाचशे, एकाहत्तर हजार तीनशे अशा प्रकारचे भाव एका हात एकाहत्तर हजारच्या जवळपास चोवीस कॅरेटचे आहे. आणि कमी होण्याची सुद्धा शक्यता आहे मार्केटमध्ये, ठीक आहे. कारण या ठिकाणी या ठिकाणी ग्राहकांची कमी, म्हणजे अजून मी तुम्हाला सांगा, ज्यावेळेस ग्राहक कमी असतात, ठीक आहे, आणि माल जास्त असतो त्या ठिकाणी भाव कमी होऊन जातात. परंतु त्या ठिकाणी जर सोनं कमी आहे आणि घेणारे खूप आहे त्या ठिकाणी भाव वाढतात, ठीक आहे. परंतु सध्या भाव कोसळलेले आहेत, कारण मला तरी वाटतं काही लोकांजवळ बंदीची परिस्थिती असेल किंवा असेल काही, त्याच्यामुळे मार्केटमध्ये गर्दी कमी आहे, त्याच्यामुळे भाव उत पडलेले आहेत, ठीक आहे. परंतु तुम्हाला जर सध्या खरेदी करायची इच्छा आहे तर तुम्ही खरेदी करू शकता, कारण भाव हे सोन्याचे पडलेले आहेत. परत एक वेळा मी रिपीट सांगतो, बावीस कॅरेट जे सोन्याचे भाव आहे ते पासष्ट हजारावर थांबलेले आहेत आणि जे चोवीस कॅरेट सोनं आहे ते या ठिकाणी चोवीस कॅरेट सोनं या ठिकाणी एकाहत्तर हजार येऊन वर येऊन थांबलेलं आहे. आणि एक किलो जर चांदी जर तुम्ही बघायचं झालं तर चांदीला पंच्याऐंशी हजार रुपये या ठिकाणी कमीत कमी भाव आहे.
ठीक आहे, कमीत कमी, ठीक आहे, काय म्हटलं मी, कमीत कमी एक किलो चांदी या ठिकाणी पंच्याऐंशी हजारावरून थांबलेली आहे. परंतु दहा ग्राम जर मी म्हटलं, दहा ग्राम प्युअर चोवीस कॅरेट सोनं तर या ठिकाणी एकाहत्तर हजारावरून थांबलेलं आहे. इथे प्युअर सोनं दहा ग्राम एकाहत्तर हजार आणि बावीस कॅरेट सोनं म्हटलं दहा ग्रामचं तर ते होतं पासष्ट हजार. अशा प्रकारचं याची अपडेट होती मित्रांनो. ठीक आहे, तर तुम्ही सोनं खरेदी नक्की सोनं खरेदी करू शकता. आणि मित्रांनो आपल्या चॅनलवरती गव्हर्नमेंटच्या स्कीम येत राहतात, तर गव्हर्नमेंटच्या स्कीम मिस न करता प्रत्येक गव्हर्नमेंटच्या स्कीमचा फायदा घेण्याकरता आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा मित्रांनो. आणि सोन्याचे भाव या व्हिडिओत मी सांगितलेले आहेत, तर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांना शेअर करा, त्याच्यामुळे त्यांचासुद्धा फायदा होईल मित्रांनो. ठीक आहे, आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र करा. प्रत्येक गव्हर्नमेंट स्कीम तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटून जाते आणि आपलं चॅनल हे गव्हर्नमेंट स्कीमसाठी बनलेलं आहे. तर मित्रांनो आपण भेटूया नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.